नमस्कार, Urmila's Kitchenमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला मस्त अशी गावरान पद्धतीने हरभऱ्याच्या पानांची gargati bhaji बनवून दाखवणार आहे. तर बनवायला अगदी सोपी अशी ही भाजी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी हरभऱ्याची भाजी स्वच्छ धुवून निथळून अशी घेतलेली आहे. तर ही गावाकडनं भा आणलेली भाजी आहे. तर तुम्ही बघू शकता ही भाजी फक्त खुडलेली आहे. आपल्या इथे भाजी मिळते ती कापून आणलेली असते, त्यामुळे त्याची देठं खूप मोठी मोठी असतात आणि त्यामुळे आपल्याला फक्त पाला पाला असा घ्यावा लागतो. खुडलेली भाजी अशीच वापरली तरी देखील चालते, त्याला निवडायची अजिबात गरज नसते. आता ही भाजी मी थोडीशी मोठी मोठी चिरून घेणार आहे. तर अशीच भाजी तुम्ही वापरली तरी देखील चालेल. हरभऱ्याची भाजी शिजायला वेळ लागतो, त्यामुळे मी ही थोडी मोठी मोठी अशी चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण कुकरमध्ये टाकून शिजवून घेणार आहोत. आता इथं एका कुकरच्या भांड्यामध्ये मी भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. तर तुम्ही न भिजवता टाकली तरी देखील चालेल, पण भी डाळ भिजवल्यामुळे ती पटकन शिजते. थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि यामध्ये आता चिरलेली हरभऱ्याची भाजी टाकून त्यामध्ये एक अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि कुकर गॅसवरती ठेवून याच्या आपण दोन तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर इथं आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी वाटण करून घेऊयात. तर इथं मी एक चार पाच हिरव्या मिरच्या, एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण मोठं मोठं असं वाटून घेणार आहोत. तर यामध्ये दुसरं काहीही टाकायची आपल्याला गरज नाही आहे. तर अशा पद्धतीनं इथं मी मोठं मोठं असं वाटून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपला कुकर देखील इथं गार झालेला आहे. भाजी आपली व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ टाकून घेणार आहोत. बेसन पीठ टाकल्यामुळं भाजीला चांगला दाटसरपणा येतो. भाजी एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होत नाही. आता बेसन पीठ टाकून रवीनी मस्त अशी ही भाजी आपण घोटून घेणार आहोत. तर इथं मी भाजी मस्त अशी घोटून घेतलेली आहे. शेंगदाणे थोडे मोठे मोठे राहिले तरी चालतात, कारण खाताना ते दाताखाली मस्त असे लागतात. आता आपण gargati bhaji बनवून घेऊयात. इथं मी पातेल्यामध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता लसूण आणि मिरची आपण जी वाटून घेतली होती यामध्ये टाकून एक मिनिटभरासाठी व्यवस्थित अशी आपण ती परतून घेणार आहोत. मिरची आणि लसूण परतल्यानंतर यामध्ये टाकूयात थोडासा हिंग आणि थोडीशी हळद. तर यामध्ये एवढेच मसाले टाकायचे, जास्तीचे मसाले टाकायची काही गरज नाही.
हे देखील थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आता आपण घोटून घेतलेली भाजी टाकून घेणार आहोत. आता यामध्ये कुकरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी देखील यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता गरगट्टी भाजी थोडीशी घट्टच असते, एकदम पातळ अशी बनवायची नाही. आता व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी थोडासा असा गूळ टाकलेला आहे आणि वरून चवीनुसार मीठ. तर गूळ इथं तुम्हाला वापरायचा नसेल तर नाही टाकला तरी देखील चालेल. ही भाजी आता आपण एक पाच मिनटं चांगली अशी शिजवून घेणार आहोत. तर यावरती ताट झाकायचं नाही, अशीच भाजी मस्त रटारटा आपण शिजवून घेतलेली आहे. तर इथं आपली गरगट्टी भाजी तयार झालेली आहे. गरमागरम ही भाजी भातासोबत अगदी एक नंबर अशी लागते. तर एका बाउलमध्ये मी इथं काढून घेतलेली आहे. गरमागरम भाजी तर छान लागतेच, पण ही भाजी शिळी झाल्यानंतर देखील खूप मस्त अशी लागते. तर तुम्हाला माझी ही गरगट्टी भाजी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.